काही सोंग केलंय आणि कुणाची सायकल आणली हा?
अग, मी नवीन धंदा खोललाय भंगाराचा.
अहो, भंगाराचा धंदा खोललाय काय? तुम्ही आबरू जायची काम करायला लागलाय आता.
आबरू कशाची? अंबानी होणार आहे मी, अंबानी.
आणि अंबानी व्हायचा वय तुम्ही असं ही लोकांचं काय बी आणायचा उचलून, भंगारी खायचा हा?
का तू मला हलकं समजू नको. ते अंबानी पेट्रोलच्या पंप कामाला राहून मोठा झाला, मी भंगार येऊन मोठा होणार.
अहो, त्याला डोकं होतं काहीतरी म्हणून तो झाला अंबानी.
आणि काय ही डोकं नाही तर काय?
हो, हाय की डोकं? तुमच्या डोक्याला केस आहे ती का हा?
हा?
मला डोकं हाय डोकं. अहो, डोकं असतं तर घरात अनपाणी आणून दिलं असतं तुम्ही. मला असं चालत यावं लागलं नसतं. एवढ्या लांब आली मी पोरांना खाय आणायसाठी. हाय का तांदूळ घरात?
तू ऐक, संध्याकाळी का नाही, संध्याकाळी ढिगाने पैसा नुसतं मोजाय कटाळशील.
कुणी मोजायचं? मीच का का तुम्ही?
आपण सगळ्यांनी मिळून मोजायचा.
सगळ्यांनी मिळून मोजायचं वय. अहो, काय तुमचा धंदा आणि काय सोंग केलं या.
ए, ह्याला नाव ठेवू नको. ही धंदा म्हणजे जोक नाही, जोक.
हा.
हा, कंपनी उभा करीन ह्याच्यावर कंपनी.
वय वय, कंपनी उभा करायला लागला तुम्ही.
समजू नको, लाखानी रुपये येतात, लाखानी.
होय होय, लाखांनी रुपये आणणारा तुम्ही. आधी मला घरात पैसे द्या खायला आणायला पोरांना.
थोडे दिवस काढ, पैशाव झोपशील, पैशाव, गादीव नाही, पैशाव.
होय का? मीच का?
मग?
मला झोपवायचं का तुम्ही पैशावर आणि गादीवर?
राणी सारखी राहशील.